नमस्कार मित्रांनो, welcome back to my YouTube channel Striking Vista. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल स्ट्रायकिंग विस्टामध्ये स्वागत आहे. एक नवीन वीकेंड, एक नवीन डेस्टिनेशन. आज आपण जातोय यवतमाळपासून आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर असलेल्या अर्जुन तलाव येथे. अर्जुन तलाव हे एक अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असे ठिकाण आहे. येथे जायला आपल्याला via national highway three sixty one म्हणजेच एन एच थ्री सिक्स्टी वननी जावं लागतं. Monsoon सीझन म्हणजेच पावसाळा हा माझा आवडता ऋतू आणि हा व्हिडिओ पावसाळ्यातच काढला असल्याने तुम्ही सगळीकडे हिरवळ बघू शकता. हा तलाव आणि सभोवतालचा परिसर तर फारच अप्रतिम आणि बघत राहावा असा आहे. ऑन the way एक हिरवेगार शेत दिसलं आणि लगेच डिसाईड केलं की एक क्विक स्टॉप घ्यायचा. I am sure की तुम्हालासुद्धा हा व्ह्यू आवडला असेलच. सोबतच एन एच थ्री सिक्स्टी वनचा एक मस्त व्ह्यू खास तुमच्यासाठीच. तर मित्रांनो, पंधरा वीस मिनटं आम्ही इथे थांबलो आणि पुढच्या प्रवासास निघालो. इथे थोडं पुढे गेलो की हायवेच्या डाव्या बाजूला एक कमान लागते, ज्यावर Bothbodan गावाची पाटी दिसते. ग्रामपंचायत असलेला हे एक छोटंसं पण सुंदर गाव आहे. असो, या कमानीतून आत साधारण दीड ते दोन किलोमीटर पुढे जावं लागतं. जसं की तुम्ही बघत आहात, येथे जायचा हा रस्तासुद्धा एक नंबर. दोन्ही बाजूंनी हिरवीगार झाडे आणि मधूनच जाणारा काहीसा नागमोडी वळणाचा हा खड्डे नसलेला रस्ता. त्यातच गर्दी नाही, गरमी नाही आणि पोल्युशनसुद्धा. I just love this combination. हा निसर्गरम्य रस्ता मला खूपच आवडला.
आकाशातील ढग बघून असं वाटलं की त्यांनीसुद्धा ह्या जर्नीचा आमच्यासोबत आनंद घेण्यासाठी गर्दी केली. बरेच वेळा ॲक्च्युअल डेस्टिनेशनपेक्षा जर्नीच आपल्याला जास्त आवडते, पण यावेळेस जर्नी आणि डेस्टिनेशन दोन्हीसुद्धा फारच अप्रतिम आहे. ढग आता बरेच भरून आले होते आणि असं वाटत होतं की आता कधीही पाऊस पडेल. पण अशा वेदरमध्ये ड्राईव्ह करण्याची मजाही काही औरच. आकाशात होणारं ढगांचं फॉर्मेशन, सगळीकडे हिरवीगार झाडे आणि नवीन फुटलेली पालवी, गरमी आणि दमट हवामानरहित आल्हाददायक वातावरण, मधूनच पडणाऱ्या पावसाच्या सरी आणि त्यातून तयार होणारे झरे. वाह, what a perfect combination to be happy, isn't it? म्हणूनच म्हणतात की कधी निसर्ग निराळा, ऋतूंचा हा खेळ सारा, कधी ऊन कधी पाऊस कधी सोसाट्याचा वारा. शेवटचा पाचशे मीटरचा रस्ता हा कच्चा रस्ता आहे आणि फोर व्हीलरसाठी तो थोडा अरुंद आहे, पण तरीही आम्ही थोडी रिस्क घेऊन गाडी या रस्त्यावर वळवली. तर मित्रांनो, आता आपण आलोय अर्जुन तलावाच्या जवळ. गाडी जवळच कच्च्या रस्त्याच्या साईडला पार्क केली. चला तर आपण आता हा एरिया एक्सप्लोअर करूया. पार्किंगपासून हा तलाव अंदाजे सात ते आठ मिनिट वॉकिंग डिस्टन्सवर आहे आणि आजूबाजूची ही हिरवीगार शेती तर मला फारच आवडली. It felt so relaxing that it cannot be described in words. On the way एक छोटासा झरासुद्धा लागला. त्या पाण्याचा आवाज ऐका. बाजूलाच हिरव्यागार गवतामध्ये दोन छोटे तळेसुद्धा दिसले.
तर हा बघा मित्रांनो, येथील अर्जुन तलावाचा पहिला व्ह्यू आणि बहुधा इथे असलेली कंट्रोल रूम. या तलावाचा एक लो अँगल शॉट खास तुमच्यासाठी. लो अँगलमुळे एक डिफरंट पर्स्पेक्टिव्ह मिळतो समोरच्या वस्तूकडे बघण्याचा. आजूबाजूचे छोटे छोटे झरे त्यांच्या परीने पाण्याची लेवल वाढवण्यात मदत करत होते. तलाव तसा काही फार मोठा नाही, पण आजूबाजूचा परिसर फारच सुंदर आणि अप्रतिम आहे. निसर्ग ही परमेश्वराने माणसाला विनामूल्य दिलेली एक सुंदर देणगी आहे. निसर्गाची निर्मिती अतिशय अचूक असते, म्हणूनच आजपर्यंत त्यामध्ये कोणताही बदल करावा लागलेला नाही. आणि म्हणूनच या निसर्गाची काळजी घेणं आणि निसर्गाचं संवर्धन करणं हे माणसाचं कर्तव्यच असायला हवं. इतके दिवस यवतमाळमध्ये असूनही इथे कधी येणं झालं नाही, पण यावेळेस आम्ही एका विकेंडला प्लॅन करून इथे आलो आणि I must say that it is totally worth it. येथील निसर्गाचा, आजूबाजूच्या परिसराचा, हिरव्यागार पिकांनी बहरलेल्या शेतीचा आणि छोट्याशा तलावाचा मन भरून आनंद घेत आम्ही हा परिसर बघत मस्त दोन ते अडीच तास घालवले. आणि believe me that it feels so relaxed that it is just amazing.
निसर्गाकडून माणसाला अनेक गोष्टी शिकता येतात. Nature does not hurry, yet everything is accomplished. म्हणूनच अशा विस्मयकारक आणि अद्भुत निसर्गाचं वर्णन करावं तितकं थोडंच आहे. इथे अजून काही वेळ घालवला आणि मन तृप्त झाल्यावर आम्ही परतीच्या प्रवासास निघालो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझे चॅनल स्ट्रायकिंग विस्टाला नक्की सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Take care, stay safe and have a good day.